घटना निवडणूक आयोगाकडे नोंदणी करताना यापुढच्या भविष्यकाळात बरीच खबरदारी घ्यावी लागेल. या निकालामुळे दुसरी एक बाब स्पष्ट झाली की ज्या राजकीय पक्षांच्या घटना आहेत त्या घटना त्यांना पुन्हा तपासून घ्याव्या लागतील आणि त्यात काही फेरफार करायचं असल्यास ते त्या दृष्टिकोनातून करू शकतात. ही एक गोष्ट निर्विवादपणे ही समोर उघडकीला आली. आमदारांच्या अपात्रतेबद्दल 10वं परिशिष्ट याच्याशी अध्यक्षांनी तो सांगड घालण्याचा प्रयत्न केला आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे अध्यक्षांनी जो व्हीप सर्वोच्च न्यायालयाने जो सुनील प्रभू यांचा ग्राह्य धरला होता आणि भरत गोगावलेंचा अग्राह्य धरला होता, परंतु अध्यक्षांनी आपल्या निकालपत्रामध्ये सकृतदर्शनी असं दिसतंय की दोघंही व्हीप ग्राह्य धरलेत. आता दोघंही व्हीप ग्राह्य धरण्याला आधार काय हे निकालपत्राचं पूर्ण वाचन केल्याशिवाय लक्षात येणार नाही. परंतु एक मात्र गोष्ट नक्की आहे की या निकालाचे परिणाम दूरगामी परिणाम असू शकतात आणि दूरगामी परिणाम कायद्याचा अभ्यासक म्हणून हे बघितलं जाईल की राजकीय पक्षांनी काय खबरदारी आणि काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही.
मात्र निकम साहेब, 2018मध्ये ज्यावेळेस पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंची
ही त्या निकालपत्राचं पूर्ण वाचन करावं लागेल तरच अध्यक्षांनी याकरता काय आधार घेतला आहे. कारण एक गोष्ट आहे दिसते सकृतदर्शनी की अध्यक्षांनी असा निकाल देताना ही बाब स्पष्ट केली आहे की पक्षप्रमुख हीच मुळी संकल्पना त्या पक्षाच्या घटनेत एखाद्या लोकप्रतिनिधीला काढायचंच असेल तर ते काढू शकत नाही, तर त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीची आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीची निवड ही निवडणूक झालेली नाही असं देखील त्यांनी मत नोंदवलेलं आहे. अर्थात त्यांनी हे करताना काय बाबीचा आधार घेतला आहे, विशेषतः त्यांच्यापुढे जी प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आली त्या काही प्रतिज्ञापत्राबद्दल त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे.